जय स्वामीनारायण मित्रांनो, जय कष्टभंजन देव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. कसं असतं ना मित्रांनो, आपण आता आता आज पार्थिव शिवलिंगाची पूजा आहे. आदरणीय पूजनीय महंत श्री प्रदीप मिश्राजी प्रत्येक वर्षी ही पार्थिव शिवलिंगाची पूजा होत असते. तर काही काही बायकांचं कसं असतं ना, आता त्या पार्थिव शिवलिंगाची पूजा करतात, त्या प्रदोष करतात. आता नवविधा भक्तीपैकी कोणतीही एक भक्ती आपल्याला निदान आली पाहिजे, हे शास्त्र ही सांगतं. कोणाला कोणती भक्ती आवडते, कोणाला कोणती भक्ती आवडते. आणि ह्या ज्या बायका असतात ना, आता प्रदीप मिश्राजी जे सांगतात ते चांगलंच सांगतात. आणि ते जेव्हापासून कथा करायला लागले, म्हणजे ते तर कधीपासून कथा करत आहे, पण त्यांच्यामुळे खूप सत्संगाला लागले लोक, ही खूप चांगली गोष्ट आहे. आता ते तर असा दुजाभाव करणं शिकवत नाही, पण बायका लोक समाज काय ऐकतात आणि काय घेऊन फिरतात. तर ज्या बायका प्रदोष करतात त्या बायका, ज्या बायका बिलकुल प्रदोष करत नाही, कोणताही उपवास करत नाही, त्यांना नाव पाळतात. आता पार्थिव शिवलिंग याची पूजा, आता ज्या बायका पूजा करत आहे त्यांना आवड आहे, त्यांना ती पूजा करू द्या, ज्याची त्याची आवड असते. आता ज्या बायकांना त्या पूजेमध्ये बसायचं आहे, आता मी बऱ्यापैकी ऐकलं, आता ज्या बायका पार्थिव शिवलिंग बनवत आहे, घरी माती आणून छान, माती शहरामध्ये मिळत नाही शक्यतो, मिळाली कित्येक बायकांना मिळाली. आता मला सहज एक बाई येऊन बोलली की त्या स्वतः करत नाही आणि आपल्याला बोलतात, कसं तरी वाटतं. तर मी त्या बाईला म्हणजे त्या स्त्रीला मी सांगितलं, म्हटलं मावशी तुम्ही असं कोणाचं ऐकायचं नाही, आपल्याला जे करायचं आहे ते आपण करायचं. त्या आपल्याला नाव पाळताना विचार करतात का? मग आपण चांगलं काम करताना कशाला विचार करायचं? आता मी पार्थिव शिवलिंगाची आज पूजा आहे, मी पूजा करणार नाही आहे. मी हे पार्थिव शिवलिंग मी तयार केलेलं आहे, ते आमच्या मागच्या शेजारच्या मामी त्यांच्यासाठी हे पार्थिव शिवलिंग मी तयार करत आहे. तर सहज माझ्या मनामध्ये विचारही आला आणि त्या एक वृद्ध मावशी मला बोलल्या की त्या ह्या काही काही बायका स्वतः करत नाही आणि दुसरे जे करतात ना म्हणे त्यांनाही नाव पाळतात म्हणे. म्हटलं पाळू द्या, लोक चांगल्याला चांगल्याला जगू देत नाही आणि वाईटाला जगू देतात, चांगल्याला जगू नाही देत. आणि त्याच बायका फक्त आणि फक्त नवऱ्याचा डबा करून, सकाळी उठल्यानंतर मुलांचा डबा करून, नवऱ्याला कंपनीमध्ये हाकलून फक्त आणि फक्त ते 2-3 देव त्यांची अंघोळ करतील, दिवा लावतील, अगरबत्ती लावतील, एवढंच करतात.
ठीक आहे, ती त्यांची इच्छा, त्यांची आवड आणि त्यांची भक्ती. मग जो पार्थिव शिवलिंगाची पूजा करत आहे तुम्ही त्याला कशाला नाव पाळता? आज मी 2-3 बायकांच्या तोंडून ऐकलं की आम्ही पार्थिव शिवलिंगाची पूजा करत आहे तर बघ म्हणे हे आता आम्हाला नाव पाडतील, ते नाव पाडतील. म्हटलं तुम्ही कशाला विचार करता? असा विचार करायचा नाही. तुम्ही देवाजवळ एवढे विचार करून बसत आहात, तुम्ही मनातली आणि बुद्धीतली घाण फेका आणि मग देवाजवळ बसा, आपली आपली पूजा करा. प्रदीप मिश्राजी सुद्धा कथेमध्ये हेच सांगतात, निर्मळ मनाने भगवंताजवळ बसायचं. आपल्या भक्तीला कोणी नाव पाळत आहे तो त्याचा प्रश्न, त्याला पाप लागेल. जो देवाजवळ बसतोय ना, तुम्ही देवाजवळ बसता आहे आणि तुमच्या हातून काही पाप झालं ते चुगल्या करत आहे तुमच्या, तर तुमचं पाप ते लोक धुतील, तुम्ही नाही. तुम्हाला पुण्यच लागेल आणि तुमचं पाप ते लोक धुवायला तयार आहे. आणि प्रत्येकाची भक्ती, आता मी हे पार्थिव शिवलिंग याची पूजा मी करत नाही आहे, पण संध्याकाळी 6 ते 8च्या दरम्यान मी रुद्राध्याय करेल, मी महादेवाच्या माळा करेल आणि माझ्याकडे म्हणजे 1000 म्हणजे देवी विष्णू सहस्त्रनाम असतं ना, तसं शिवसहस्त्रनामावली आहे. मला वाचन भक्ती खूप आवडते, कीर्तन भक्ती, भजन भक्ती मला खूप आवडते. भगवंताचा शृंगार करायला, देवघर सजवायला मला हे खूप आवडतं. आता प्रत्येकाला, आता ह्या मामी आता हे प्रदोष करतात, ह्या मामी मी यांना हे पार्थिव शिवलिंग बनवून देत आहे, ते पार्थिव शिवलिंगाची पूजा करतील, 2 तास बसतील तिथं, त्यांना ती पूजेमध्ये बसायला त्यांना खूप आवडतं, ती त्यांची भक्ती. त्यांना उपवास करायला आवडतं, त्या दिवसभर भुकेलं राहतात, काहीही खात नाही, काहीही खात नाही. मी स्वतः बघते, मी एवढी भुकेली नाही राहू शकणार. आई वडिलांच्या घरी झालं आणि आतापर्यंत मी भुकेली राहू शकत होती, आता नाही. गोळ्या, इंजेक्शन आणि आपलं काहीतरी ते मर्यादा असते भुकेलं राहण्याची सुद्धा. प्रत्येकाचं शरीर राहतं, ते कोणाचं सहन करतं, कोणाचं नाही करत. आता मी श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून नवनाथ पारायण सुरू करत आहे. त्या मामी करतील का, किंवा त्या बायका नाव पाळत आहे, किंवा त्या दुसऱ्या बायका ज्या प्रदोष करत आहे त्या करू शकतील का? मग ज्या बायका प्रदोष करू शकतात त्या बायका वाचन करू शकत नाही. आणि ज्या बायका महादेवाला पाणी घालायला जातात, अंघोळ करायला जातात, अभिषेक करायला जातात, त्या बायका घरी तरी महादेवाची आरती करतात का? नाही ना. प्रत्येकाची भक्ती वेगळी असते. कोणी महादेवाला पाणी टाकायला जातं, कोणी घरी महादेवाची आरती करतं, कोणी रुद्राध्याय करतं, कोणी फक्त आणि फक्त नामजप करतं. प्रत्येकाचं वेगळं असतं. मी स्वतः महादेवाच्या मंदिरामध्ये गेली तर पाया पडते आणि तिथं नामस्मरण करते. आणि मी कधीच असं महादेवाला पाणी वगैरे घालायला जात नाही, अभिषेकाला जात नाही. मला घरी बसून महादेवाची भक्ती करायला खूप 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 आवडते. आता ह्या मामी मला बोलल्या की तू जरी करत नाही आहे घरी, माझ्या घरी आपण दोघी जणी म्हणे करू म्हणे पार्थिव शिवलिंगाची पूजा. आता माझ्याकडे हे बघा, मी ह्या मातीची खूप मोठी छान 3 ते 2 महादेवाच्या पिंड मी ह्या मातीमध्ये बनवू शकते. जशी ही बनवली, एवढीशी माती लागली.
पण मला नाही बनवायची, मला नाही करायची. मला त्या काळामध्ये 6 ते 8च्या दरम्यान मला दुसरी भक्ती महादेवाची करायला आवडेल. महादेवाचे सहस्त्रनाम ते वाचेल, फक्त नामस्मरण करेल. विष्णू सहस्त्रनाम आहे, माझ्या 7 आरत्या रोजच्या, त्या 7 आरत्या करेल मी. ही पण भक्ती भगवंताला आवडेल. आपल्याला जी भक्ती आवडते आपण ते करायचं आणि हा काय बोलेल तो काय बोलेल याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि जे लोक प्रेमानंद स्वामी सुद्धा हेच सांगतात, इंद्रेशजी महाराज सुद्धा हेच सांगतात, अनिरुद्धाचार्य सुद्धा हेच सांगतात, सगळे सगळे संत लोक, सगळे महंत लोक हेच सांगतात, ज्यांना देव आवडत नाही आणि जे देवदेव करणाऱ्यांना नाव पाळतात अशा लोकांच्या सोबत बसायचं ही नाही, अशा लोकांच्या घरचं खायचं ही नाही, अशा लोकांशी मैत्रीही करायची नाही, खायचंच नाही. आपण कुठलं ग्रंथ पारायण करत असताना जसं कोणाच्या घरचं खात नाही ना, तसं अशा दुष्ट लोकांच्या घरचं बिलकुल खायचं नाही. स्वतः भगवंत कृष्ण जो दासीपुत्र होता, विदुराच्या घरी, त्याच्या घरी जेवायला गेला भगवंत. बिचारा तो किती गरीब होता, पण त्याचं मन किती शुद्ध आणि पवित्र होतं. आणि दुर्योधनाने पंचपक्वान 56 भोग, किती हजारो भोग कृष्णासाठी तयार केले, पण कृष्ण तिथे जेवायला गेला नाही, भगवंत तिथे जेवायला गेला नाही, कृष्ण विदुराच्या घरी गेला. आणि कृष्णाला विदुराच्या घरी काय भेटलं? विदुराची बायको एवढी खुश होती की माझ्या घरी भगवंत येत आहे. बिचाऱ्या गरीब विदुराने केळं घेऊन आला आणि भगवंताला सांगितलं, ती त्याच्या बायकोला सांगितलं की भगवंताला हे केळं खायला देशील. ती इतकी खुश होती, इतकी खुश होती, भगवंताला आसनावर बसवायला पाहिजे तिनं, तर तिने भगवंताला खाली बसायला लावलं आणि ती स्वतः आसनावर बसली आणि भगवंताला केळं खायला दिलं पाहिजे, तर तिने स्वतः केळं खाल्लं आणि केळाचं जे साल असतं ना, टरफलं केळाचे, ते भगवंताला खायला दिले. पण भगवंत इतका तिच्या प्रेमाचा भुकेला होता आणि भगवंतालाही ती खूप आवडली, तिचं प्रेम आवडलं, तिची भक्ती आवडली, भगवंताने तिने दिलेले सालसुद्धा खाल्ले. अशा लोकात तो स्वतः भगवंत स्वतः आणि विदुरनीती तुम्ही वाचा, विदुर स्वतः सांगतो, दुष्टाच्या घरी बनवलेलं अन्न आणि दुष्टाच्या घरचं अन्न हे कधीही पूर्ण परब्रह्म असूच शकत नाही. आणि गरिबाच्या घरचं, तो सत्संगी असेल, तो चांगल्या मनाचा असेल, तर त्याच्या घरचं अन्न हे पूर्ण परब्रह्म असतं. दुष्टाच्या घरचं अन्न खासाल तर त्याच्या बुद्धीसारखीच बुद्धी तुमची होईल. विदुरसुद्धा दासीपुत्र होता, सेनापती होता, पण त्याने कधीच कौरवांच्या घरचं जेवण केलं नाही. तो गरीब होता, त्याचं घर वेगळं, त्याचा संसार, त्याचं जीवन सगळं वेगळं होतं, यांच्याशी काहीच संबंध नव्हता, फक्त यांच्या कारभारमध्ये तो लक्ष देत होता. तो झाला का वाईट? नाही ना, तो दासीपुत्र होता, तो तर तसा झाला नाही वाईट.
आपल्या आईवर, आपल्या घरातल्या लोकांवर आपले संस्कार अवलंबून असतात आणि अशा लोकांचा कधीही विचार करायचा नाही. चांगल्याचीच संगत ठेवायची कधीही. याचं चावडायचं, त्याचं चावडायचं, विनाकारण इथली गोष्ट तिथे करायची, तिथली गोष्ट तिथे करायची, काय गरज येते? मी आज दिवसभरातून 3 बायकांच्या तोंडून ही गोष्ट ऐकली की जे महादेवाची भक्ती कर, मी महादेवाची भक्ती करते, मी महादेवाला पाणी टाकायला जाते, मी महादेवाचा प्रदोष करते, मी महादेवाची आता सुद्धा ही पार्थिव पूजा करेल तर मला ही नाव पाडेल, मला ती नाव पाडेल. म्हटलं काय गरज येते? तुम्ही हा कशाला विचार करता? आज तुम्ही दिवसभर तुम्ही हाच विचार केला पाहिजे. संध्याकाळी तुम्ही महादेवाला प्रसन्न करण्यासाठी काय काय आणाल, महादेवाला काय आवडतं, पूजेमध्ये हे राहिलं का, पूजेमध्ये ते राहिलं का, सुंदर सुवासिक फुलं आणा, महादेवाला अर्पण करा, तुम्ही बेलाचे पानं आणा, तुळशीचे पानं आणा, तुम्ही जे लागेल ते आणा, 5 फळं आणा. तुम्ही तुमच्या मनामध्ये असे वाईट घाण विचार, हा बोलेल, तो बोलेल, ती बोलेल, याचा विचार करू नका. तो विचार तुम्ही कराल तर तुम्ही भगवंताची सेवा कधी कराल? तो विचार करण्यासाठी आहे आपले निंदक. निंदकाचे घर असावे शेजारी, आपली निंदा करण्यासाठी आहे आणि आपली निंदा करत आहे न, याचा विचार आपण हा मनामध्ये विचार करायचा की आपली प्रगती होते आहे. ते आपला विचार करत आहे ना वाईट, आपल्याबद्दल वाईट बोलत आहे ना, आपली प्रगती होते आहे. कधीच असा विचार करायचा नाही. आपण आपल्या धर्ममार्गावर चालत आहे, आपण कोणाचं वाईट करत नाही आहोत. आपण आपल्या घरामध्ये बसून तुम्ही प्रदीप मिश्राची कथा ऐकत आहे, प्रदीप मिश्राजींची कथा ऐकत आहे, खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही त्यांचे रूल फॉलो करत आहे, खूप चांगली गोष्ट आहे. मग तुम्ही बाकीच्या लोकांचा कशाला विचार करता? तुम्ही ठरवा, तुमच्या घरचं अन्न तुम्ही खाता, भाजी पोळी तुमच्या नवऱ्याच्या कमाईची खाता, तुमच्या मुलाच्या कमाईची भाजी पोळी तुम्ही खाता, तुमच्या घरामध्ये राहता, सगळं सगळं तुमचे तुमचे तुम्ही राहता छान. मग दुसऱ्याचा काय धाक वागवायचा? घरच्या भाकरी खायच्या आणि मामाच्या बकऱ्या सारायच्या, कोणी सांगितलं? आयुष्य खूप कमी आहे आणि आयुष्य जितकं आहे ना तितकं खूप सुंदर आहे. अशा ढेळ लोकांच्या आणि झाकणझुल्या लोकांच्या, अशा बाळखाऊ आणि भडवे आणि दल्ले चाटुगिरी करणाऱ्या लोकांचं ऐकायचं नाही. मी स्वतः ही महादेवाची पिंड बनवली, मी भाग्यवान आहे. माझ्या हिशावर ही महादेवाची पिंड, ही पार्थिव शरीर बनवण्याची सेवा मला भेटली. आज हे दुसरं वर्ष आहे माझं, मी बसत नाही त्या पूजेला, पण ही बनवते आहे ना, माझं भाग्य, खूप भाग्य माझं, माझी खूप पुण्याई. भगवंत thank you, भगवंता thank you, thank you, thank you so much. ही सेवा माझ्या हिशाला आली. आणि जी सेवा मिळते ना आपल्याला अशा हरिभक्ताच्या, अशा शिवभक्ताच्या, अशा रामभक्ताच्या, अशा देवी भक्ताच्या घरची किंवा त्याने आपल्याला दिलेली छोटी छोटी सेवा आपल्याला मिळत आहे, तर तुम्ही भाग्य समजा अशी व्यक्ती आपल्या शेजारी आहे, आपल्या जीवनामध्ये आहे की त्याच्यामुळे आपल्याला देवदेव करायला मिळत आहे.
मी स्वतः नारायणाची भक्त आहे. मी मी महादेवाची सुद्धा खूप सेवा करते, पण मी मंदिरामध्ये जात नाही. मंदिरामध्ये गेली ना पाया पडते, ते पाणी वगैरे तसं नाही करत. मी तिथे गेली ना, मी मी खूप वेळा गेली पाणी टाकायला, भगवंताचा अभिषेक करायला, पण मला खूप कसं तरी वाटतं. मी तिथली तिथे सगळी घाणच सगळी साफ करते व्यवस्थित. मी जे पाणी आणते ना, मी सगळं धुवून टाकते. मी त्या महादेवाची सगळी पिंड मी त्या पाण्याने धुवून टाकते हाताने छान. आणि मी रुमाल वगैरे काहीच नेत नाही. मला घाण आवडतच नाही. मी माझी ओढणी असते ना, जो ड्रेस घातलेला असतो आणि ती ओढणी असते ना, त्याच ओढणीने मला खूप कसं तरी वाटतं, मी महादेवाची पिंड पुसून टाकते. आणि ती खाली खाली लोक येतात, महादेवाला पाणी टाकतात, खाली सगळी घाण पडलेली असते, त्यांच्या पायाची माती त्या पाण्याला लागते आणि असं गढूळ गढूळ सगळी फरची होते. ती फरचीसुद्धा मी माझ्या माझ्या ओढणीने पुसून टाकते. असू दे भगवंता, मला तुझं बाळ समजून, लहान बाळ समजून मला तू माफ कर. मी माझ्या वापरलेल्या ओढणीने मी तुझं घर पुसत आहे, तुझी फरची पुसत आहे आणि तुझी सगळी मूर्ती मी पुसत आहे, कारण मला ते नाही आवडत आहे, माझ्या डोळ्यांना ते नाही आवडत आहे. मग तिथे जाऊन आपल्याला स्वतःला गिल्ट फील होतं. त्याच्यापेक्षा आपण इथेच बसायचं आणि उपासना करायची. आम्ही जातो, पण आम्ही भगवंताला कधीच अंघोळ घालत नाही, अभिषेक घालत नाही. आम्ही विठ्ठल मंदिरातही गेले, तिथेही आम्ही आजूबाजूची सगळा पसारा, आम्ही ज्या मंदिरात जातो ना तिथे पसारा आवरतो, तिथे झाड झटक करतो, पुसतो आणि मग दर्शन घेतो. हीच सेवा श्रेष्ठ असते. आपल्याला जी सेवा मिळते ना ती सेवा आपण करायची. आणि कोणी भगवत भक्त आहे, भगवंताची सेवा करत आहे, तर त्याला कधीही नाव पाडू नका. त्याचं मन तुम्ही दुखवत आहे आणि तो भगवंताचं नामस्मरण करत आहे, तर भगवंताचे चक्षु, भगवंताचे डोळे त्याला तर बघत आहे, पण त्याच्या आजूबाजूच्या वातावरणावर सुद्धा भगवंत लक्ष ठेवत आहे की याच्याशी हा कसा वागत आहे, तो कसा वागत आहे. तुम्ही विनाकारण त्या व्यक्तीचं मन दुखवू नका, दुखवू नका. मन दुखवण्यामध्ये तुम्हाला काही टॅक्स मिळतं का? तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे गोळा होतात का? तुम्ही अशा लोकांचं मन दुखवतात तर करू द्या ना त्यांना. तुम्ही बसा अजून अजून तुम्ही दोन बायका बसून अशा शिवभक्ताची चुगली करत आहात. अजून दोन बायका आणा आणि अजून त्या शिवभक्ताची चुगली करा, पण त्या व्यक्तीच्या समोर तुम्ही असं काही बोलू नका. काय मिळतं टिंगल करायला, मजाक करायला? अरे ज्या लोकांना स्वतःला नोकऱ्या आहे, कम्प्युटरवर काम करतात, खूप बिझी आहे, खूप बिझी आहे, श्रीमंत श्रीमंत लोक काम करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय किंवा स्वामीनारायण स्वामीनारायण, राधे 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 असं नामस्मरण करतात. लोकांना वेळ मिळत नाही तर काम करताना भगवंताचं नामस्मरण चालू ठेवतात. आणि तुम्हाला वेळ आहे तर तुम्ही तुमच्या वेळेचा सदुपयोग न करताना तुम्ही अशा हरिभक्तची, अशा शिवभक्तची, अशा रामभक्तची, अशा देवी भक्तची तुम्ही चुगली करत आहात, थट्टा करत आहात.
मग देव तुम्हाला कसं आनंदी ठेवेल? आणि मग आजारी पडले की मग देवा मी तुला सव्वा पावशेर पेढा देईल, मी तुला 5 नारळांचं तोरण देईल, मी तुला 1 नारळांचं तोरण, काही नको देऊ देवाला, नको देऊ. भगवंताला त्याचे भक्त खूप प्रेम देत आहे. भगवंताला तुझ्यासारख्या चुगलखोर भक्तांची गरज नाही. तुझ्या 25 रुपयाचं नारळ तुझ्याजवळच ठेव, तुझा पेढा तूच खा. भगवंताला डायबिटीस होईल. त्याला प्रेम खूप देतात लोक, त्याला काही कमी नाही. विनाकारण काय कोणाच्या चुगल्या करायच्या, कोणाची मानसिक स्थिती खराब होईल असं वागू नये. आपण चांगलं वागायचं. मी इतकी खुश आहे. मी दिवसभराची मी माझे कामं वगैरे आटोपले, माझी तब्येत ठीक नव्हती आज, आणि त्या मामी मला बोलल्या पटापट आवरून घेत, तू काय करत आहे? म्हटलं काही नाही, आता श्रावण महिना लागत आहे, मग ग्रंथपारायण आणि आता चातुर्मासाचे ग्रंथपारायण चालूच असतात. मी माझे ग्रंथांचं सगळं ग्रंथालयाचं ते कपाट सगळं मी साफ केलं. म्हटलं मी थोड्या वेळात आवरते, तुम्ही आणा, तुम्ही माती भिजवलेली माती वगैरे आणा. आज माझ्या घरामध्ये मी सांगते, माझ्या घरामध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा झाली, पार्थिव शिवलिंग माझ्या घरामध्ये तयार झालं. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? छोट्या छोट्या समजने वालों को इशारे काफी होते है. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पुण्य मिळवायला, गोळा करायला शिका. आयुष्य खूप कमी आहे. आज बाहेर गेलेली व्यक्ती, तिचं मृत्यू म्हणजे तिचं प्रेत घरी येतं. भगवंताला प्रार्थना करा, भगवंता ह्या श्रावण महिन्यामध्ये भगवंताला प्रार्थना करा की भगवंता माझ्या हातून कधीही कोणाचं मन दुखू नको देऊ आणि हरिभक्तचं, शिवभक्तचं, रामभक्तचं, स्वामी भक्त, देवी भक्त, कुठलाही भक्त असो, मला कधीही त्याच्या मनामध्ये त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये रागद्वेष नको निर्माण होऊ देऊ माझ्या मनामध्ये, अशी तुम्ही भगवंताला प्रार्थना करायची. मी हे पार्थिव शिवलिंग बनवत होती, त्या मामी, शेजारच्या ताई आणि मी आम्ही बसलेले होते. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, आमचं हेच हेच चालू होतं बिलकुल. इकडनं ठेवायची पार्वतीची मूर्ती का इकडनं ठेवायची, असं आमच्या अशा गोष्टी होत असतात. चुगली करून काय मिळतं? 5 मिनिट तरी भगवंताच्या गोष्टी करा, संतांच्या गोष्टी करा. खूप आहे गोष्टी करण्यासारखं, काय चुगली करायचं? ती व्यक्ती तिचे तिचे कामं आटोपत आहे. मला एवढं कसं तरी वाटलं. त्या मामी त्यांच्या घरी गेल्या, त्या मामींना म्हटलं मामी मी तुमची मूर्ती महादेवाची देते थोड्या वेळानंतर, तुम्ही तयारी करा. तोपर्यंत म्हटलं मी यूट्यूबला एक व्हिडिओ टाकते. म्हटलं मला खूप कसं तरी वाटत आहे. आज दिवसभरातून माझे 2 क्लायंट आयब्रो करायला आले, तर त्या बायकासुद्धा मला हेच बोलल्या, आमच्या वाड्यात कोणीच करत नाही, मी एकटीच करते आणि बायका नाव पाळतात म्हणे. मला कसं तरी वाटतं. म्हटलं तुला कसं तरी का बरं वाटतं? म्हटलं ताई काय गरज येते, त्या वाईट वागतात तेव्हा तू त्यांना बोलते का? तू चांगलं करते आहे ना? अशा लोकांचा विचार नाही करायचा. परत दुसरी बाई आली, ती बाईसुद्धा मला हेच बोलली.
म्हणजे किती कसे लोक आहे. अरे आपण करत नाही तर दुसऱ्यांना करू द्या. तुम्ही करत नाही आहात ना, मग दुसऱ्यांना तरी करू द्या. वाईट गोष्टी करताना, वाईट वर्तन करताना विचार करा, पण चांगलं वर्तन करताना कधीही विचार करू नका. आता मी अजून नवनाथाचा ग्रंथ काढल्यावरती आणि मला 4-5 बायका बोलल्या सुद्धा, तू ह्या वर्षी नवनाथ पारायण करणार आहे का, मग माझ्या मुलाला जेवायला बोलवशील, नवनाथाचा प्रसाद मिळत नाही. पण त्याच बायका बोलल्या ज्यांना सत्संगाचा आणि देवाचं महत्त्व माहिती आहे, त्याच बायका बोलल्या. मला मेसेज येऊन गेले, माझ्या बाळासाठी थोडीशी खीर ठेवशील, तू नवनाथ पारायण करशील तेव्हा, तू गुरुचरित्राचं पारायण केलं तर उद्यापन केलं नाही. म्हटलं नाही, म्हटलं मी ते उद्यापन आणि हे उद्यापन एकच दिवशी करणार आहे आणि माझं रविवारी उद्यापन येत आहे. मला कित्येक बायकांचे मेसेज आले आणि वाड्यातल्या पण किती बायका बोलल्या, चौकातल्या विठ्ठल मंदिराकडच्या बायका पण बोलल्या, माझ्या मुलाला बोलवशील, माझ्या मुलाला बोलवशील, थोडीशी खीर प्रसाद म्हणून नवनाथाची देशील, वर्षातून एकच वेळा ग्रंथ वाचला जातो, नवनाथ पारायण केलं जातं, तर आम्हाला तू नक्की प्रसाद देशील. म्हटलं हो ताई, म्हटलं माझं रविवारी पारायण उद्यापन येत आहे, तुम्ही शनिवारी मला नक्की कॉल करा, मला आठवण नसली तर मेसेज करा आणि तुम्ही स्वतःहून रविवारी 12 11:30 वाजेच्या दरम्यान माझ्या घरी तुमच्या मुलाला घेऊन या. नवनाथ पारायणाला 9 मुलं जेवायचे असतात, 17 ते 18 मुलं गोळा होता, 20-21 बायका, त्यांना हळदी कुंकू, विधवा 4-5 बायका, 5-6 छोट्या छोट्या कुमारी मुली, कुमारिका मुली, असं इतकं सुंदर नवनाथ पारायण होतं. आणि मला ह्याच सत्संगी 4-5 बायका मला खूप मदत करतात, कारण त्या स्वतः म्हणतात आम्ही तुझ्यासारखं 4-5 तास भगवंताजवळ बसू शकत नाही आणि बसले तर आम्ही एवढं वाचू शकत नाही, तुझ्यासारखं आम्हाला वाचता येत नाही, काही ना काही अडथळे येत असतात, मुलं आवाज देतात, काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट होतात, तुझ्याने बसलं जात नाही तरी तू ते ग्रंथ पारायण करते, तर तू उद्यापन करते ना, तर थोडासा का होईना खारीचा वाटा, थोडीशी का होईना सेवा आमच्या हिशाला सुद्धा येऊ द्यायची. प्रत्येकाला हे महत्त्व नसतं आणि जो करतो ना त्याला नाव पाडायचं नसतं. मी तर भगवंताला हेच सांगते की तुझं नाव तू विश्वाच्या म्हणजे झाडाच्या पानापानामध्ये कोरलं जाईन अशी असं, आणि मला जो भेटीन ना भगवंता, मी त्याला तुझं प्रेम देईल, मी त्याला तुझी ओळख दाखवेल, एवढं मला श्रेष्ठ बनव, एवढं मला मोठं कर, मला जास्त मोठं नको, मला लहानपणसुद्धा दिलं ना चालेल, पण माझ्या सान्निध्यात जो येईल ना मी त्याला तुझं प्रेम देईल भगवंता. मी हेच सांगते. आणि शेवटी नशिबाच्या गोष्टी असतात. कुठलीही सेवा मिळणं, भगवंत आपल्याला मिळणं ही आपल्या आईवडिलांची पुण्याई आणि आपली पुण्याई लागते. भगवंत असा तसा मिळत नाही, तो काही बाजारातला भाजीपाला नाही. तुम्ही दुकानामध्ये गेले तर सहज 2000 रुपयाचा ड्रेस आणि साडी तुम्ही सहज घेऊ शकता. तुम्ही दुकानातही गेले तरी तुम्ही 2000 आणि 4000ची बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता, सहज घेऊ शकता, तुम्ही घरी आणू शकता. तुमच्या घरामध्ये छोटे छोटे भगवंत आहे, सगळ्या मूर्त्या आहे भगवंताच्या, अजून तुम्ही त्याला प्रेम लावत नाही. तुम्ही त्या 3 इंचाच्या पेक्षा मोठ्या मूर्तीला भगवंताच्या तुम्ही काहीतरी प्रेम लावाल. अरे ते जाऊ द्या, तुम्ही जिवंत हाडामासाच्या माणसाला प्रेम करायला शिका. रागद्वेष करून काय मिळतं? ती व्यक्ती मेल्यानंतर त्याचं कौतुक करण्यापेक्षा ती व्यक्ती जिवंत आहे ना तेव्हा त्याचं कौतुक करा. आणि कोणी भगवत मार्गाला जात आहे ना त्याचा मार्ग स्वच्छ करा तेवढा. आणि तू तू सांगू का, पुण्य छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मिळतं. कोणी आपल्याला विचारत आहे सहज, आता कोणी आलं आणि मला बोललं नागेश्वर महादेव मंदिर कुठे आहे, मी सांगितलं इकडे खाली गेल्यानंतर खालच्या चौकामध्ये नागेश्वर महादेव मंदिर आहे, तर मला तेवढं पुण्य लागेल. मी त्याला मंदिराचा रस्ता दाखवला आणि मला मंदिराचा रस्ता माहिती आहे आणि तरीसुद्धा मी त्या व्यक्तीला त्या मंदिराचा रस्ता सांगितला नाही तर मला पाप लागेल. कुणाला मंदिर इकडे आहे असं सांगणं सुद्धा, ते सांगितल्याने सुद्धा जर आपल्याला पुण्य लागत असेल तर विचार करा ह्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला किती पुण्य लागत असेल. आणि पुण्य करायचं, फळाची चिंता करायची नाही, तो भगवंत आहे बघायला. मी तर मनातल्या मनामध्ये समजते झाली आज 6 वाजेला ही पूजा चालू होणार आहे, पण माझी पूजा झाली. मी भगवंताला तयार केलं, मी भगवंताला बनवलं, माझ्या हाताने मातीने बनवलं. मी माझी पूजा याच्यामध्येच पूर्ण झाली, पूर्ण झाली. आता मी मानसी पूजा करीन, मी नामजप करीन, रुद्राध्याय वाचेल, श्रीसुक्त पुरुष सुक्त वाचेल. नाही तर श्रीसुक्त आणि पुरुष सुक्त वाचण्यापेक्षा मी विष्णू सहस्त्रनाम, मला ते खूप आवडतं. नारायण कवच आणि नारायण स्तोत्र हे माझ्या नित्यपाठामध्ये असतं, मी ते वाचेल. सांगण्याचा उद्देश एकच आहे की मला आज दिवसभरामध्ये जो अनुभव आला मी तो तुम्हाला शेअर केला. विनाकारण कोणी देवमार्गामध्ये धर्ममार्गामध्ये जात आहे ना त्याचे पाय ओढू नका. तुम्ही जिथे आहात ना तिथेच राहा. तुम्हाला कुणाला सुख देता येत नाही आहे, कुणाच्या ओंजळमध्ये तुम्हाला फुलं टाकता येत नाही आहे, तर कुणाच्या ओंजळमध्ये काटे टाकण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला नाही. तुम्ही कोणाला हसवू शकत नाही तर कोणाला रडवण्याचा तुम्हालाही अधिकार नाही. भगवंत बघतो आहे. आज त्या 3 बायकांनी काय विचार केला असेल? आज ती एक बाई तर मला बोलली मी दरवाजा लावून घेईल. बापरे, दरवाजा का लावशील तू? मग म्हणे बाई कसं तरी वाटतं म्हणे, लोक नाव पाडता. म्हटलं बाई लोक कशाला नाव पाडतील, तू कशाला विचार करते लोक नाव पाडतील त्याचा? तू तुझी तुझी सेवा कर, तुझी तुझी पूजा कर आणि मोठ्याने नामस्मरण करायचं. मी तर उपासना करते, मी आरत्या करते, मी विष्णू सहस्त्र हरिपाठ, मी भगवंताचं भजन बोलते, पद बोलते, मी भगवंताला झोपवते. मी आता जशी मोठ्याने बोलत आहे मी तशी मोठ्या आवाजामध्ये भगवंताचं भजन म्हणते आणि स्तोत्र पठण करते, नामजप करते.
माझ्या घरामध्ये माझा वास्तुपुरुष, नवग्रह, माझ्या सासूबाई वारले आहे, त्यांचा आत्मा, पितृ सगळे ते सगळे जेव्हा आपण भगवंताजवळ बसतो ना, हे सगळे जागृत होत असतात. त्यांच्या कानावर जाईल, त्यांना सद्गती मिळेल, वास्तुपुरुष खुश होईल, ही वास्तू खुश होईल, शांत होईल. अजून काय पाहिजे आपण? आणि आपल्याला आवडत आहे म्हणून आपण करत आहोत आणि भगवंत खुश होईल म्हणून आपण करत आहोत. म्हणून सांगण्याचा उद्देश एकच आहे, कोणी काहीही करो, कोणी प्रदोषचा व्रत करो, कोणी महादेवाला पाणी वाहायला जाऊ, कोणाला नाव पाडू नका. आणि हो शिवभक्तांनो, मी हे सुद्धा सांगते, आता एक बाई मला बोलली होती, तू नाही करू शकणार म्हणे. मी स्वतः खरंच मी 3 प्रदोष केले आणि मी चौथा प्रदोष केलाच नाही, कारण मला चक्कर येतात, अंधाऱ्या येतात, नाही करू शकत मी. पार्लरचं क्लायंट केव्हाही येतं आणि मी दुसरं खूप करते. मग मी उपवास केला ना की माझी वाचनशक्ती राहतच नाही, मग मी करत नाही. मला एक बाई सहज बोलली, तू नाही करणार म्हणे, तू करूच शकणार नाही म्हणे प्रदोष म्हणे. आणि खरंच नाही करू शकणार, मला तिखट लागतं खायला, मी गोडवर नाही राहू शकत, मला तिखट लागतं जेवणामध्ये, मला स्वीट नाही आवडत, मी नाही करू शकत. मग ती मला बोलली, तू नाही करू शकणार म्हणे, तू करूच शकणार नाही म्हणे, मी गॅरंटी देते. म्हटलं हो, मी स्वतः माझी गॅरंटी देते, मी प्रदोष काय प्रदोष करू शकत नाही. मी नवरात्रीचे उपवास करते तर मी तिखट करते, गणपतीचे उपवास मी तिखट करते, गणपतीचे उपवास गोड करायचे असतात मी तिखट करते, मी स्वामीनारायणाचे उपवास गोड करायचे असतात मी तिखट करते. पण महादेवाचा प्रदोष थोडा त्याचे नियम खूप कडक असतात, मी नाही करत, मी 3च केले. आणि मग मी त्या बाईला बोलू बोलू पण मी बोलली नाही, नको कशाला कुणाचं मन दुखवायचं. पण जर मी गुरुचरित्राचं पारायण करते आहे, नवनाथाचं पारायण करते आहे, ती बाई करू शकेल का? नाही ना, तिला मुलबाळ आहे, तिला घरातले दुसरेही कामं आहे आणि ती स्वतः म्हणते तुझ्यासारखं वाचन आम्हाला नाही जमत. मग समजून जायचं ना, थट्टा कशाला करायची कोणाची, हं, नाही करायची. आणि कोणाचं मन दुखेल असं वागायचंही नाही. मला वाचन आवडतं, मला कीर्तन आणि भजन आवडतं, मी तेच करीन. तुम्हाला उपवासाची ताकद आहे, तुम्ही उपवास करा, खूप चांगली गोष्ट आहे. उपवास केल्याने आपली डायजेस्ट म्हणजे आपली शरीराची सिस्टीम सगळी चांगली होते, चांगली गोष्ट आहे. मी पण आता नवरात्रामध्ये उपवास करेल, एकच टाईम असतो माझा तर उपवास, एकच वेळा मी आहार करते ना मी तर त्या नवरात्रामध्येही दुर्गा सप्तशती वाचते, चांगली गोष्ट आहे. पण असं कोणाचं मन दुखवू नका. आणि शेवटी काहीही झालं, भगवंताला जसं भोळा महादेव म्हणतात, जर त्याने तिसरं नेत्र उघडलं तर तो तांडव करतो. त्याच्या भक्तांना नाव पाडू नका आणि त्याच्या भक्तीलाही नाव पाडू नका, त्याच्या उपासनेला नाव पाडू नका. तुम्हाला नाही येत आहे, मोबाईल घ्या, मोबाईल खेळा, रिमोट आहे, मोठी TV आहे तुमची, TV बघत बसा. पण अशा शिवभक्ताच्या कधीही मार्गी जाऊ नका आणि थट्टा करू नका. भगवंत बघतो आहे, कुणाच्या भक्तीला नका नाव पाडू. आणि महादेव जितका साधा भोळा आहे ना, तितकाच रुद्ररूप धारण करतो, हे लक्षात ठेवा.
तुम्हाला काही वाईट वाटलं असेल तर लहान समजून माफ करा. मी हेच सांगत होती, प्रेमाने राहा आणि प्रेमाने सगळ्यांना भक्ती करू द्या. तुम्हाला नाही करायची तुम्ही नका करू. जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव. तुम्हाला माहिती आवडली असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. जय स्वामीनारायण. श्री शिवाय नमस्तुभ्यम. राधे राधे. जय स्वामीनारायण.